आपण बघताय ABP MAJHA. जुन्या नोटांनी थकलेले कर भरण्याचा मोठा धडाका आता लोकांनी सुरू केलेला आहे आणि त्याचाच परिणाम राज्यामध्ये महापालिकांसोबत नगरपालिकेच्या तिजोऱ्यामध्ये देखील अवघ्या काही तासात कोट्यवधी रुपये जमा झालेत. पुणे महापालिकेत अवघ्या तीनच तासात विविध मिळकत करांपोटी पाच कोटींची रक्कम ही जमा झालेली आहे. या पाठोपाठ कल्याण डोंबिवली, जळगाव, धुळे, नांदेड या ठिकाणी देखील लोकांनी थकलेले कर भरायला सुरुवात केली. केवळ आजच जुन्या नोटांनी कर चुकवता येणार आहे, त्यामुळे सर्वच थकबाक्या क्लिअर करायला लोकांनी मोठी गर्दी केली आहे. कोणकोणत्या महापालिकेमध्ये नेमका किती कर जमा झाला आपण बघतोय. पुणे महापालिकेत तब्बल पाच कोटी रुपयांचा कर जमा झालाय, तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तीन कोटी चार लाखाची रक्कम जमा झालेली बघायला मिळते. उल्हासनगरमध्ये एक कोटी तर वसई विरार महानगरपालिकेत त्रेचाळीस लाख या रकमेपोटी जमा झालेले आहेत. तर जळगावमध्ये सोळा लाख आणि धुळ्यामध्ये तेरा लाख रुपये, तर नांदेड महानगरपालिकेत पंधरा लाखाची रक्कम आणि औरंगाबादला हाच आकडा आहे एक कोटी रुपये.